हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि स्वागत आहे तुमचं आपल्या भावनाज युनिवर्स 24 या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण करत आहोत गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी. आणि आजचा जो व्लॉग आहे तो, सॉरी, जो व्हिडिओ आहे तो गुढीपाडव्याच्या दिवशी शूट केलेला आहे. तर इथे सकाळचे 8, 7:45 वाजले होते आणि माझं सगळं आवरलेलं होतं. तर रविवार पण होता आणि रविवारी नेवाशाचा बाजार असल्यामुळे मला शॉप लवकर उघडावी लागते, त्यामुळे मी जरा पटकनच आवरलं होतं सकाळी. तर इथे तुम्ही पाहू शकता, मी गुढीपाडव्याच्या दिवशी गुढी उभारायचं चालू आहे, कारण मला लवकर जायचं होतं, मिस्टरांना पण शॉप उघडायला लवकर जायचं होतं. त्यामुळं आम्ही दोघेही पटापट आवरून गुढी वगैरे उभारून लवकरात लवकर जाणार होतो. तर इथे 7:45 वाजता आमची गुढी म्हणजे रेडी झाली होती किंवा उभारली पण होती आम्ही गुढी. आणि आज जसं की सगळ्यांना माहीतच आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी हिंदू नववर्ष आपण साजरं करतो. तर खूप म्हणजे सिंपल पद्धतीनेच आम्ही जशी गुढी उभारतो तशी उभारली. त्यानंतर इथे गुढी उभारल्यानंतर ते जो व्हिडिओ काढत होती आणि त्यानंतर आम्ही काही फोटो पण क्लिक केले. शक्य झाले तर नक्कीच इथून पुढे ॲड करून देईल मी फोटोज काही. तर चला पाहूयात आपण.
तर अशा पद्धतीने इथं गुढी वगैरे उभारून झाली होती आणि आमची पूजा पण संपन्न झाली होती. तर इथे तुम्ही जो माझ्या अंगावर वन पीस पाहत आहात, हा वन पीस मी साडीचा स्टिच केला होता एका वर्षापूर्वी गुढीपाडव्याला, कारण मागच्या वर्षी आम्ही अक्कलकोटला गुढीपाडव्याला म्हणजे गुढीपाडव्यानंतर गेलो होतो, तर त्यावेळी हा स्टिच केलेला वन पीस होता. तर साडीचा वन पीस आहे, खूप सुंदर झाला होता आणि खूप छान झाला होता. तुम्ही जर यूट्यूबच्या आपल्या चॅनलवर शॉर्ट्स जर पाहिला तर या ड्रेसवर शॉर्ट्ससुद्धा आहेत, तर तुम्ही ते जाऊन चेकआउट करू शकता. आणि या प्रकारचे जे वन पीस आहे जे की माझ्या अंगावर होता, या प्रकारचे ऑनलाईन ऑर्डर पण आपण नंबरवर घेतो. तर कोणालाही जर या पद्धतीने कस्टमाइज वन पीस म्हणा किंवा या प्रकारचे वन पीस किंवा jacket one piece without jacket one piece जर स्टिच करायचे असतील तर नक्की स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही आपल्याला मेसेज करू शकता आणि कस्टमाइज करून दिले जातील. ऑल प्रकारचे वन पीस ऑल परिसरामध्ये तुम्हाला पाठवले जातील आणि शिपिंगचे चार्जेस 0 राहतील. तर ज्यांना कोणालाही हवे असतील तर त्यांनी नक्की आपल्याला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता इथे तुम्ही माझ्या हातात जो पाहताय तो पण एक साडीचा वन पीस आहे. तर इथे दुसऱ्या दिवशी गुढीपाडव्याच्या स्वामींचा प्रगट दिन होता आणि तेजूनं फरमाईश केली होती की तिला स्वामींच्या प्रगट दिनाच्या दिवशी माझ्यासारखा सेम वन पीस घालायचा आहे आणि मलाही तुझ्यासारखा वन पीस स्टिच करून दे, कारण मी सकाळी घातला होता. तर तुम्हाला जसं की माहीतच आहे, मुलगी ही दुसरी आईची सावलीच असते, म्हणजे जे आई करते तेच मुलीला करायचं असतं. आमच्या घरात पण सेम असंच आहे, जसं माझं असतं सेम तसंही तिला हवं असतं. तर जसं माझा वन पीस सकाळी जे काही मी घातला होता तसं सेम वन पीस तिलाही घालायचा होता. तर इथे तुम्ही पाहताय मी तिचे मापे वगैरे घेतली आणि वन पीसचा थोडासा जो म्हणजे लेंथ असते ती थोडी जास्तच असते, जवळजवळ 2 ते 3 इंच एक्स्ट्रा घ्यावीच लागते. तर सेम मी मापे वगैरे टाकून सगळं व्यवस्थित घेऊन मी तो वन पीस कट करत आहे. त्यानंतर जो वरचा काठ आहे तो काठ आहे तो मी खालच्या बाजूला ब्रॉड काठ म्हणून लावणार आहे, कारण काठ लावल्यानंतर त्या वन पीसचा जो लुक आहे तो ओव्हरऑल सगळा साऊथ इंडियन वन पीसप्रमाणे त्याचा लुक येतो. आणि हा जो वन पीसचा जो म्हणजे जो हा जो व्हिडिओ शूट मी केला आहे तर याला मी व्हॉइस ओव्हर देते. तर हा जो व्हिडिओ आहे हा तुमच्याकडे 2-3 दिवस लेट येतो आहे, कारण माझे थोडेसे लग्नाचे ब्लाऊज वगैरे आणि कामे चालू होती, तर त्यामुळे मला लगेच दुसऱ्या दिवशी टाकायला जमलं नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला जरा लेट मिळून जाईल. तर इथे मी वरचा पदर कट करून घेतला आणि या प्रकारचे जे साऊथ इंडियन टाईपचे वन पीस आहे, हे तेजूचे वन पीस पाहिल्यानंतर माझ्याकडे खूप साऱ्या ऑर्डर आल्या आणि मी बऱ्याचशा ऑर्डर घेतल्या. तर हा जो तुम्ही हातात रेड कलरचा कपडा पाहताय हा साडीचा पदर होता आणि या साडीच्या पदराचं बनवणार आहे मी जॅकेट. तर ओव्हरऑल पूर्ण जो वन पीसचा जो लुक आहे हा ओव्हरऑल कसा येणार आहे आणि हा वन पीस जो आहे तो मी चुन्या घेऊन प्लेटेड वन पीस बनवणार आहे. तर त्याचा जो लुक आहे हा लुक कसा येईल हा मी तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे.
हा जो उरलेला तुकडा आहे तर साडी थोडीफार कमी जास्त असू शकते काठापदरची, सगळ्या साड्यांचं मापिंग केलं असं नाही.
तर व्हिडिओत पुढे आपण कंटिन्यू करू.
तर साडीतला आपण जो जितका आपल्याला हवा होता ते 33 इंच तेवढा आपण हाईटमध्ये काढून घेतला. त्यानंतर साडीतला हा जो उरलेला कपडा आहे, हा जो काठेचा थोडासा, तर हा कपडा आपण कट करून घेऊन हा जो उरलेला काठ आहे तो उरलेला काठ आपण यावरच या पद्धतीने असा लावून देणार आहे वरती, म्हणजे खालचा जो काठ आहे तो जरा ब्रॉड येईल, तर या पद्धतीने आपण हा काठ वर लावून घेणार आहोत. आणि हा जो उरलेला जो कपडा आहे म्हणजे जो साडीचाच उरलेला जो कपडा आहे पूर्ण लॉंग, तर हा आपण किती इंचचा ठेवला आहे तुम्हाला दाखवते. कारण बाहीला पफ स्लीव्ज करायची आहे, त्यामुळे बाहीसाठी आपण हा जवळजवळ 18 इंचचा कपडा आपण ठेवलेला आहे, कारण पफ स्लीव्जला कपडा जरा जास्त लागतो, त्यामुळे आपण हा ठेवलेला आहे. आणि जर ह्या कपड्यामध्ये जर जमलं, शक्य जर झालं तर याच्यातच आपण बाही काढणार आहोत, पण जर बाय चान्स नाही कपडा पुरला तर आपल्याला या कपड्याची गरज पडणार आहे. कारण याचा जो साडीचा काठ आहे हा साडीचा काठ खूप बारीक आहे, नाहीतर काठपदर साड्यांच्या काही साड्यांचे काठ जे असतात ते रुंद असतात, त्याच्यामध्ये पूर्ण एक ब्लाऊज होऊन जातो, पण यामध्ये कदाचित ब्लाऊज शक्य नाही, त्यामुळे आपण या पद्धतीने कटिंग करून घेतलेली आहे. तर चला आता आपण ब्लाऊजची कटिंग करून घेऊया, कारण हा खालचा घेर आपण काढलेला आहे जो की आपल्याला साडीचा बनवायचा आहे. त्यानंतर आपण हा बाहीसाठी काढलेला आहे, पुरला नाही तर, आणि हा जो खालचा काठ आहे हा आपण तिथे टक करून लावणार आहोत. तर चला सगळ्यात आधी हा जो काठ आहे उरलेला, जो की आपल्याला ब्रॉड काठ बनवण्यासाठी लागणार आहे, तर हा उरलेला जो कपडा बाजूला करून घेऊन हा काठ आपण कट करून घेऊयात. तर इथे जो साडीचा काठ आहे हा साडीचा काठ म्हणजे खालचा जो घेर आहे तो ब्रॉड येण्यासाठी आपण हा जो काठ आहे हा काठ बाजूला काढून घेणार आहोत आणि हा काठ आपण खालच्या घेरला अटॅच करणार आहोत. म्हणजे पूर्ण 33 इंचमध्ये आपला खालचा घेर रेडी होईल, कारण 1 इंच अर्धा इंच किंवा आहे ते वरच्या पार्टला जोडण्यामध्ये अर्धा इंच जाईल, त्यामुळे तितका घेर आपल्याला लागणार आहे. तर आपण राईट 33 इंचचा घेतलेला आहे. आणि काय होतं या काठामुळे, ब्रॉड काठामुळे जो वन पीसचा जो लुक आहे तो एकदम ॲक्युरेट आणि छान येतो. तर तुम्हाला तसा वन पीस रेडी झाल्यानंतर मी दाखवणारच आहे.
पण तरीही आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि ही जी कटिंग मी तुमच्याशी शेअर करते हे ॲक्च्युली एका 13 वर्षाच्या मुलीची वन पीस आपण स्टिच करतोय. तर तो वन पीस स्टिच करून झाल्यानंतर कसा दिसणार आहे तेही मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर इथे तुम्ही पाहू शकता मी त्याचे जे माप आहे ते माप टाकून घेत आहे, कारण आपल्याला वरचा जो प्लेटेडवाला खालचा घेर बनवला आहे तर त्याच्यासाठी वरच्या ब्लाऊजचा आपल्याला पार्ट बनवायचा आहे, त्यासाठी ही मापे आपण टाकून घेत आहोत. आता ही मापे टाकून घेतल्यानंतर आपल्याला वरच्या पार्टची कटिंग करायची आहे. तर इथे मी व्यवस्थित पद्धतीने बॅक साईडला शोल्डरची वगैरे मापे घेत आहे. तर आपण आपला व्हिडिओ कंटिन्यू करूया.
वरचा जो घेर आहे त्या घेरसाठी आपल्याला अस्तर करून घेऊया. आहे, त्यामुळे इथे तुम्ही पाहू शकता जितकं आपल्याला अस्तरची गरज आहे तितकं आपण घेऊया आणि तेवढं कट करून घेऊया. तर इतकं आपल्याला लागणार आहे, त्यामुळे इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने मी घेत आहे इतकं. तर हे पहा, हे जे अस्तर हे अस्तर आपण घेणार आहोत, म्हणजे हे बॅक आणि फ्रंटचं हे आपण डबल घडी करून घेतलेले आहे, म्हणजे आपल्या बरोबर निघून जाईल. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता हे जे अस्तर आहे तर जो आपला खालचा घेर होता तो 33 इंच होता. तर 33 इंचामुळे आपण इथे हा जो घेर आहे हा पूर्ण 31 इंचाचा घेतलेला आहे. आणि तर हा आपण घेर 31 इंचाचा का घेतलेला आहे, कारण आपल्याला जो खालचा घेर आहे त्याला प्लेट्स पाडायचे आहेत. आणि त्या
घेर आहे हा, म्हणजे हा आपण अस्तरचा हे पाहू शकता डबल घडीचा कपडा घेतलेला आहे. तर आपल्याला एकाच वेळेस दोन कट म्हणजे दोन पुढचा आणि मागचा घेर घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला अस्तर थोडंसं कमी यूज करायचं असेल त्यावेळेस ही ट्रिक आपण यूज करायची आहे, कारण आपण हे जो वरचा जो घेर आहे याला आपण प्लेट्स घेणार आहोत. तर याला जर प्लेट्स घ्यायच्या म्हटलं किंवा अस्तर याला सलग जोडायचं म्हटलं तर अस्तरचा कपडा आपल्याला जास्त लागेल. जितका तुमचा साडीचा घेर येईल तितकाच तुम्हाला अस्तरचा कपडा लागणार आहे. त्याच्यासाठी एक सोपी ट्रिक आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता याचा जो उंचीचा घेर आहे तो 33 इंच आहे, त्यामुळे आता इथे आपण 31 इंच घेतलेला आहे आणि हे 31 इंच घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला कमरेचा जो चौथा भाग आहे तर तो आपल्या कमरेचा चौथा भाग जो आहे तो 7.25 इंच आहे. कुठे कुठे गेला का, एक मिनिट स्टॉप कर गं. तर इथे आपण 31 इंचाचा हा जो घेर घेतलेला आहे यामुळे आपल्याला खालच्या घेरला जो अस्तर आहे ते कमी लागणार आहे, त्याच्यामुळे ही ट्रिक यूज करायची आहे आपल्याला. तर इथे कमरेचा चौथा भाग घ्यायचा आहे. तर आपल्या कमरेचा जो चौथा भाग आहे तो 7.25 इंच आहे. इथे तुम्ही पाहू शकता 7.25 इंच आहे कमरेचा चौथा भाग. तर आपण इथे कमरेचा चौथा भाग घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 2 इंच ॲड करायचा आहे. जे पण तुमचा कमरेचा घेर येईल त्याच्यात 2 इंच ॲड करायचा आहे आपल्याला. आणि खाली इथेही आपल्याला एकदम लास्टपर्यंत हा घेर इथपर्यंत घ्यायचा आहे, कारण तो जो घेर आहे तो घेर आपल्याला लॉंग घ्यायचा आहे. तर इथे पहा या पद्धतीने आपण हा घेर कट करून घेणार आहोत. आणि इथे थोडासा आपण गोलाकार करून घेणार आहोत. यामुळे काय होणार आहे, आपल्याला एकाच वेळेस 2 घेर मिळणार आहे. त्यानंतर इथेही थोडासा गोलाकार कट करून घेणार आहोत. हे पहा इथे आपल्याला एकाच वेळी काय घ्यायचंय का, सानू पाहिजे आहे का, कसे कानातले आहे.
या असे कानातले नाही का वरचे? या असे वरचे छोटे छोटे कान.
तर इथे पहा या इथे आपल्याला एकाच वेळी 2 घेर मिळालेले आहे आणि दोन्ही घेर एकावर एक ठेवून यालाच आपल्याला ज्या साडीच्या प्लेट्स आहे खालच्या घेरच्या त्या अटॅच करायच्या आहेत. तर चला आपण इथे ना जॅकेटचं कट करून घेऊया.
काय ते? भावना काकी नाहीये झुमक्याचे.
तशा हे कानातले.
तर इथे तुम्ही पाहिलं होतं, ही मी बॅक पार्टची म्हणजे खालच्या लेअरची कटिंग केली होती मी ही. तर इथे हा खालचा लेअर जसं की सांगितलं होतं मी कट केला आणि हे डबल आपल्याला खाली काट लावायचं म्हणून हे घेतलेलं आहे. आणि हा घेरसाठी आपण म्हणजे कमी अस्तर लागावं म्हणून या पद्धतीने हे आतल्या साईडला बनवलेलं आहे. याच्यामुळे आपल्याला काय होईल, अस्तर जरा कमी लागेल, म्हणजे खूप कमी लागेल आणि वरती प्लेट्स पण खूप साऱ्या येतील. आणि हा जो पार्ट आहे हा तो तुम्हाला मी दाखवते, हा फ्रंट आणि बॅक पार्ट आहे याच्यामध्ये. तर हा फ्रंट आणि बॅक पार्ट मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे खालचा घेर प्लस हा खालचा घेर आणि हा फ्रंट आणि बॅक पार्टची कटिंग झालेली आहे. तर हे रेड कलरचा जो पदर होता तो जो पदर आहे या पदरचा आपण म्हणजे जॅकेट तयार करणार आहोत. तर त्या जॅकेटची कटिंग मी करून घेत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे जे माप आहे हे बोटनेकप्रमाणे म्हणजे जसं की शोल्डरला हा पूर्ण याला चैन वगैरे नसणार आहे या फ्रंटला आणि बॅकला, त्यामुळे इथे आपण त्याला बोटनेकमध्ये म्हणजे 6.5 इंचाचं शोल्डर घेऊन कट केलं आहे. तर इथे पण आपल्याला 6.5 इंचाचं शोल्डर घेऊनच कट करायचं आहे. इथे आपण छातीचं माप आणि प्लस 2 इंच वाढवलं आहे, इथे कमरेचं मापमध्ये आणि 2 इंच वाढवलं आहे. तर या पद्धतीने आपण हे कट करून घेणार आहोत. आणि बॅकला मी तुम्हाला स्टिच करताना दाखवलंच तसं. तर बॅकला आपण इथे बंद गळा ठेवणार आहोत पूर्ण मागचा आणि फ्रंटला मात्र आपण त्याला राऊंड शेप, हाफ राऊंड शेपमध्ये त्याला आपण आकार देणार आहोत वरती जॅकेट घालण्यासाठी. आणि वरती बांधायला एखादं बटन किंवा नॉडमध्ये आपण ते नॉड आणि नॉडमध्ये बांधण्यासाठी किंवा मग बटनमध्ये जसं काही आपल्याला छान वाटेल जसं छान दिसेल तसं करणार आहोत इथे. तर हे झालं आपलं, हे आपण जॅकेट कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर बाही जी आहे तर बाहीला जरा कपडा अपुरा पडतोय, तर हे जे आपण प्लेट्स घेणार आहोत खालच्या लेअरसाठी यातून जो कपडा उरेल थोडासा तर त्याच याच्यामध्ये आपण बाही करून घेणार आहोत. कारण फुग्याची बाही बनवायची म्हटल्यावर कपडा थोडासा जास्त लागतो, त्यामुळे आपण इथे फुग्याच्या बाहीसाठी थोडासा कपडा आपण कट करून घेणार आहोत. आणि इथे तुम्ही पाहू शकता हे मी जॅकेट लगेच कट करून घेते, त्यानंतर आपण लगेच स्टिचिंगला सुरुवात करूया. तर चला व्हिडिओ कंटिन्यू.
तर इथे करा,
तुम्ही पाहताय इथे, हा एक मिनिट, इथे तुम्ही पाहताय इथे आपल्याला जॅकेट अशा राऊंड पद्धतीने इथे आपल्याला रेडी करायचं आहे जॅकेट. तर एक याच्यातला जो एक बॅक फ्रंटचा पार्ट आहे तो आपण क्लोज ठेवून बॅकचा पार्ट आपण बंद ठेवणार आहोत आणि पुढच्या जॅकेटच्या आकाराला आपण म्हणजे अस्तर वगैरे जोडून त्याला लगेच आकार देऊन घेणार आहोत. तर हे आपण जे आहे ही कटिंग हे आपण स्टिच करताना करूयात. त्यानंतर लगेच आपण आपला स्टिच म्हणजे वन पीस स्टिच करायला घेणार आहोत. तर इथलचं जो हे डबल जे पार्ट आहेत हे जे की आपण आता कट केले तर ते आपण आधी साईडला वेगवेगळे करून घेऊयात. त्यानंतर बॅकचा पार्ट बंद ठेवून आपण लगेच फ्रंटचा पार्ट जोडून घेऊया. तर व्हिडिओ कंटिन्यू. तर इथे हे या पद्धतीने मी फक्त खाली इथे काहीच केलेलं नाही आहे.
करूया.
या पद्धतीने फक्त इथे आकार देऊन गळ्याला पान आकार देऊन घेतलेला आहे. एकावर एक ठेवून पहिले मध्ये कट करून घेतलं, त्यानंतर इथे खालचा गोल आकार दिलेला आहे. त्यानंतर इथे आपण हवं तर इथे नॉड पण अटॅच करू शकतो एकमेकांना, किंवा मग इथे आपण या पद्धतीने म्हणजे तीन जे नॉड असतात असे लटकवण्यासाठी आणि क्रिस क्रॉसमध्ये आपण त्या नॉड बांधायच्या त्याही करू शकतो. जसं आपल्याला आवडेल तसं आपण करूया. तर चला आपला व्हिडिओ कंटिन्यू करू. आता नेमकं व्हिडिओ शूट करायला कोणी नाही आहे, त्यामुळे मी असं दाखवते. आणि हे पहा, ह्या बॅक पार्ट करायचा आहे आपल्याला. आणि इथे तुम्ही पाहू शकता हा मी फ्रंट पार्ट करून घेतलेला आहे या पद्धतीने. परत एकदा दाखवते. हे पहा, या पद्धतीने फ्रंट पार्ट कट करून घेतला, उलटवून घेऊन गळा या पद्धतीने जे काठ आहे ते पुढच्या इथे लावले. कारण काय होईल, मी याला जॅकेट करणार आहे, पण ज्यावेळेस आपल्याला जॅकेट घालायचं नसेल तर त्यावेळेस आपल्याला हा पूर्ण प्लेन वाटायला नको, म्हणून मी गळ्याला या पद्धतीने हे लावलेले आहे काठ. आणि जॅकेट घातल्यानंतर सुद्धा तो छानच दिसणार आहे, त्यात काही वादच नाही. हा बॅक पार्ट आहे, आपण आधी उलटा ठेवून गळा उलटवून घेऊन लगेच आपण उलटवून घेऊया त्याला. त्यानंतर हा गळा उलटवून झाल्यानंतर आपण लगेच जॅकेट रेडी करून घेणार आहोत. तर चला आपण कंटिन्यू करू.
तर हॅलो नमस्कार. तर आधी मी तुम्हाला याची कटिंग दाखवली होती वन पीसची. तर तो जो वन पीस होता तो असा स्टिच करून झालेला आहे. तसा मी त्याचा जी कटिंगचा वगैरे व्हिडिओ टाकणारच आहे आणि स्टिच करताना व्हिडिओ नाही जमला काढायला, कारण जितका मला शक्य झाला तितका मी दाखवला, कारण लाईट पण गेली होती आणि मोबाईल पण चार्ज नव्हता. तर हे पहा, ते जे काठ होते ते काठ आपण पुढे या पद्धतीने असे लावलेले आहे. पुढचा गळा जो आहे तो बोट नेक आणि गोल आहे, बॅकचा पण गळा सेम बोट नेक आहे आणि या पद्धतीने आहे. तर इथे बाही जी आहे आपण ती देवसेना बाही केलेली आहे, फुग्याची पफ स्लीव्ह, आणि इथे खाली काठ लावलेले आहे, याला पण काठ लावलेले आहे खाली. आणि खालचा जो घेर आहे तो घेर तुम्ही पाहू शकता, प्लेट्स वगैरे घेऊन म्हणजे बऱ्यापैकी खूप सारा घेर पडलेला आहे. आणि इथे खाली डबल लेअरचे म्हणजे डबल काठ जे होते ते आपण स्टिच करून पुन्हा इथे वर लावलेले आहे. तो ओव्हरऑल जो वन पीस आहे तो या पद्धतीने झालेला आहे. हे पाहू शकता तुम्ही, खूप छान झालेला आहे. आणि ही जी पट्टी आहे ही कमरेला आपण सध्या बेल्ट वगैरे लावतो ना, तर ह्या काठाचीच मी ही जी बेल्ट आहे तो बनवलेला आहे आणि लावल्यानंतर अप्रतिम सुंदर छान दिसेल. मला जर शक्य जर झालं तर मी याचा व्हिडिओ नक्की पुढे अटॅच करेल. तर या पद्धतीने झालेला आहे हा. तर हा जो वन पीस आहे हा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या वन पीसवर एक जॅकेट पण स्टिच करायचं आहे मला स्लीवलेस, पण आता बऱ्यापैकी खूप टाइम झालेला आहे त्यामुळे आता मी काही स्टिच करू शकत नाही जॅकेट. तर उद्या सकाळी जॅकेट स्टिच झाल्यानंतर तो घालून पण कसा दिसेल विदाऊट जॅकेट आणि विथ जॅकेट, तर ते पण मी तुमच्याशी नक्की शेअर करेल. तर आजचा हा व्हिडिओ आहे हा कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा जो वन पीस आहे स्टिच केलेला हा पण कसा वाटला नक्की कमेंट करा. तर thank you so much.